मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. उद्योजक श्री सुरेश मोरे, प्राजक्ता मोरे, हर्षल मोरे यांच्या कॉटिस्ट या शॉपला प्रकाश महाजन यांच्या शुभेच्छा. उद्योजक श्री सुरेश मोरे, प्राजक्ता मोरे, हर्षल मोरे यांनी अशोकनगर येथे कॉटिस्ट या शॉपचे नव्या स्वरूपामध्ये नवे दालन साकार केले आहे. त्यानिमित्ताने त्यांनी हितचिंतक आणि ग्राहकांसाठी स्वागत समारंभ आयोजित केला होता. या निमित्ताने महात्मा फुले समता परिषदेचे नाशिक जिल्हा सरचिटणीस आणि गुरु शिष्य जयंती समितीचे कोर कमिटी पदाधिकारी श्री प्रकाश महाजन यांनी कॉटिस्टला भेट दिली आणि मोरे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या.
कॉटिस या नवीन रेडीमेड कपड्याच्या दालनाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे मार्गदर्शक श्री HD More साहेब यांनी नवीन हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि या व्यवसायासाठी सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी भरभरून असा प्रतिसाद द्यावा, कारण मोरे साहेब आपला कुठलाही व्यवसाय करत असताना उत्कृष्ट असा चांगल्या प्रतीची क्वालिटी देऊन आणि ग्राहकांचा विश्वास आणि त्यांनी हे जे रेडीमेड गारमेंट सुरू केलं आहे ते स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा स्वतःचं असल्यामुळे परिसरातील सर्व नागरिकांना अगदी स्वस्त दरात हे इथे उपलब्ध होणार आहे. तरी परिसरातील सर्व ग्राहकांनी एकदा अवश्य ह्या दालनाला भेट द्यावी व यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण महाजन परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉटिस आमचा स्वतःचा ब्रँड आहे. आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे. आम्ही सगळं कॉटनमध्ये काम करतो. पेपर कॉटन असेल, कॉटन असेल, केम्ब्रिक कॉटन असेल, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. ते मोठमोठ्या शोरूममध्ये जे 100% कॉटनचे जे कपडे भेटतात त्यांची रेंज साधारण 1200 ते 1500 रुपयापर्यंत असते, तर ते अफोर्ड नाही करू शकत. आपण तेच कॉटन लोकांना एक 600 रुपयापासून आपण अवेलेबल करून दिलं आहे. आमच्याकडे 600पासून 700 रुपये, 800 रुपये या सगळ्यामध्ये आम्हाला आम्ही
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.